श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज बघूयात आपण आजचे 12 राशींचे राशी भविष्य. त्याआधी बघूयात आजचे पंचांग. 1 फेब्रुवारी 2025 रोजी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी आहे. तृतीया तिथी आज दुपारी 11 वाजून 39 मिनिटांपर्यंत चालेल. त्यानंतर चतुर्थी तिथी सुरू होईल. आज परिघ योग दुपारी 12 वाजून 25 मिनिटांपर्यंत जुळून येईल. याशिवाय पूर्वा भाद्रपद नक्षत्र रात्री 2 वाजून 33 मिनिटांपर्यंत जागृत असेल. राहुकाळ सकाळी 9 वाजता सुरू होईल, ते 10 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचप्रमाणे आज 1 फेब्रुवारी 2025 रोजी माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. तर आज माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने मेष ते मीनच्या आयुष्यात काय घडणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली रास आहे ती म्हणजे मेष. आज कामाचा आनंद घ्यावा. हाताखालील लोकांचे उत्तम सहकार्य लाभेल. जवळचे नातेवाईक भेटतील. स्वभावात चंचलता येईल. लहानांशी मैत्री कराल. पुढची रास आहे वृषभ रास. आज पचनाच्या तक्रारी राहतील. विचारातून कर्मठपणा दर्शवाल. वडिलांचे मत विरोधी वाटू शकते. आपल्या बुद्धिमत्तेचा योग्य वापर करता येईल. जुन्या गोष्टीत अडकून पडाल. पुढची रास आहे मिथुन रास. आज प्रकृतीच्या बाबतीत हयगय करू नका. प्रतिकूलतेतून मार्ग काढता येईल. वाहन वेगावर नियंत्रण ठेवावे. कामाचे योग्य नियोजन करावे. घरातील कामात अधिक गुंतून राहाल. पुढची रास आहे कर्क रास. आज जवळच्या प्रवासाची मजा घ्याल. जवळचे मित्र जमवाल. आपल्या छंदाला अधिक वेळ द्यावा. शांतपणे विचार करावा. आधुनिकतेने विचार करून पाहावा. पुढची रास आहे सिंह रास. गैरसमजुतीतून वाद वाढू शकता. काही गोष्टी दिरंगाईने पार पडतील. पायाचे त्रास दुर्लक्षित करू नका. कफ विकाराचा त्रास संभवतो. मानसिक शांतता जपावी लागेल. पुढची रास आहे कन्या रास. आपली छाप पाडण्याचा प्रयत्न करावा. बौद्धिक दृष्टिकोन ठेवावा. दिवस आनंदात घालवाल. मैत्रीचे संबंध अधिक घट्ट होतील. घरातील प्रश्नांकडे प्राधान्याने लक्ष द्यावे.
पुढची रास आहे तूळ रास. घरातील ज्येष्ठांची काळजी घ्यावी. कष्टाला मागे पुढे पाहू नका. चिकाटीने कामे करण्यावर भर द्यावा. योग्य समतोल राखण्याचा प्रयत्न करावा. फार विचार करू नये. पुढची रास आहे वृश्चिक रास. आज काही गोष्टींचे चिंतन करावे. धैर्याने कामे हाती घ्यावीत. तुमच्या पराक्रमाला चांगला वाव मिळेल. चटकन निराश होऊ नका. काही गोष्टींचा सखोल विचार करावा. पुढची रास आहे धनुरास. आज स्थावरची कामे मार्गी लागतील. चिकाटीने अनेक कामे हाती घ्याल. व्यवहारी दृष्टिकोन ठेवाल. अगदी मोजकेच बोलाल. पुढची रास आहे मकर रास. आज प्रौढपणे वागणे ठेवाल. चटकन निराश होण्याचे कारण नाही. अडथळ्यातून मार्ग निघेल. सर्वांच्या आनंदात सहभागी व्हाल. आज तुमचा मान वाढेल. पुढची रास आहे कुंभ रास. आज मानापमानाचे प्रसंग येऊ शकतात. काही मापदंड ठरवून घ्यावेत. आलेल्या संधीचा लाभ उठवावा. गप्पा मारण्यात रंगून जाल. मौल्यवान वस्तू खरेदी कराल. पुढची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास. आज सामाजिक कामात स्वतःहून सहभाग नोंदवाल. मानाने कामे हाती घ्याल. काहीसे स्वच्छंदीपणे वागाल. चैनीच्या वस्तू खरेदी कराल. जोडीदाराचा प्रेमळपणा दिसून येईल. तर हे होते आजचे 12 राशींचे राशी भविष्य. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.